नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही 133 वसई विधानसभामध्ये उपस्थित आहे आणि आमच्या बरोबर नवनिर्वाचित आमदार स्नेहाताई दुबे आहे. त्यांच्याकडनं आपण चर्चा करणार आहे. पहिला त्यांनी विकास कामाचा भूमिपूजन केलेला आहे आणि पहिल्याच निवडणूकनंतर 4 दिवसानंतर थेट त्यांनी नारळ फोडून विकास कामाची सुरुवात केलेली आहे. मॅडम, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. काय सांगणार, पहिला विकास कामाचं भूमिपूजन तुम्हाला केलेलं आहे, काय सांगणार?
आज मी नवापूर या गावामध्ये आलेली आहे आणि नवापूरमध्ये बंगलीपाडाच्या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. या रस्त्याचं मंजुरी आमचे इथले सदस्य रामदास भाऊ, चिंतामण भाऊ, सचिन भाऊ आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांनी ती मंजुरी मिळालेली आहे आणि त्या सगळ्यांची प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून आज मला त्यांनी मान दिला या भूमिपूजनाचा, नारळ नारळ फोडण्याचा. पण मी एकच आशा व्यक्त करते की हा जो भूमिपूजनाचा नारळ फोडलेला आहे, तर रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने होईल आणि अशाच प्रकारे विकास कामं ही माझ्यामार्फत, लोकप्रतिनिधीच्या मार्फत आणि भाजपाच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत वसईच्या लोकांसाठी जास्तीत जास्त होतील कामं, ही मला विश्वास आहे. आणि आज विकास कामांचा सुरुवात झालेली आहे आणि तीच सुरुवात आणि अशीच गती 5 वर्ष कामांना राहील अशी मला खात्री आहे.
एक ठिकाणी 35 वर्षाचं साम्राज्य तुम्ही संपवलेलं आहे. जनताने तुम्हाला आपली निवड करून तुम्हाला उभ्या केलेलं आहे. कशा प्रकारे पुढची वाटचाली असणार आहे? अनेको समस्या आहे. मोठा प्रश्न आहे जे 69 गावाचा पाणीची समस्या. इकडे स्थानिक भूमिपुत्र आहे, त्यांना अजूनही पाणी येत नाही. त्यावरती आपला कशी भूमिका असणार आहे?
ही 69 गावांची जी तुम्ही म्हणालात ती योजना खूप वर्षांपासून पेंडिंग आहे. या 69 गावाच्या पाण्यासाठी माझे वडील जेव्हा आमदार होते 2009 साली, त्यावेळेला त्यांनी खूप पाठपुरावा करून ह्या गावांमध्ये पाण्याच्या टाक्या बांधल्या. पण त्यानंतर जी सत्ता आली त्यांनी त्या टाक्यांमध्ये पाणी येऊ दिलेलं नाही आहे. तर हे खूप मोठं राजकारण आहे. पण आता आमची सत्ता आलेली आहे, भाजपाची सत्ता आहे, राज्यातही महायुतीची सत्ता आहे, केंद्रातही आहे. त्यामुळे राज्याच्या सरकार च्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर ह्या 69 गावांची पाण्याची समस्या कशी सुटेल हे आमचं प्राधान्य आहे या कामाला. आणि आम्ही दिवसरात्र मेहनत करून काम करू आणि जे काही आम्ही वचनं दिलेली आहेत निवडणुकीच्या दरम्यान आणि वचनांपेक्षा जास्त लोकांनी ज्या अपेक्षा आमच्याकडनं ठेवलेल्या आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
एक ठिकाणी आपण विकास कामाचं उद्घाटन करत आहे, पण दुसऱ्या ठिकाणी 41 बिल्डिंगचा भरपूर मोठा मुद्दा गाजलेला आहे. कालपासून लोक रस्त्यावरती आलेले, थंडीचं वातावरण आहे, आज 48 तास उलटून गेलेले आहे, तरी त्यांना बघायला असं म्हणणं आहे त्यांचं का कोण भारतीय जनता पार्टीचे नवीन आमदार, खासदार किंवा इतर कोण गेले नाही. त्यावरती आपली काय सांगणार?
पहिला मुद्दा तर खूप दुर्दैवी आहे ते, कारण ती 6,000 कुटुंबांचा त्यामध्ये काहीही दोष नाही आहे. ज्यांचा दोष आहे त्यांना शिक्षा मिळायला हवी. आणि दुसरी गोष्ट, सुप्रीम तो मुद्दा ती केस न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे. एखादी गोष्ट जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट असते किंवा सुप्रीम कोर्टाने एखादा निर्णय दिलेला असतो, आपण सगळे या देशाचे नागरिक आहोत आणि सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय हे सगळ्यांच्या वरती असतं आणि कोर्टाला सगळी लोकं ही समान असतात. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती मी काही वक्तव्य करणं हे योग्य नाही आहे. मी सुप्रीम कोर्टापेक्षा मोठी नाही आहे. त्यामुळे ह्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असेल तो मला असं वाटतं मान्य झाला पाहिजे, पण त्या लोकांचं चुकी नसल्यामुळे त्यांचं पुनर्वसनही व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, आम्ही शासन दरबारी प्रयत्न करू लोकांच्या पुनर्वसन होण्यासाठी, हे निश्चित आहे. आणि हा प्रश्न वसई विधानसभेत येत नाही, हा प्रश्न नालासोपारा विधानसभेत येतो. तरीसुद्धा आम्ही लोकांचे प्रतिनिधी असल्यामुळे नालासोपाऱ्याचे लोकप्रतिनिधी, वसईचे लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार, महायुतीचं सरकार याकडे निश्चित सकारात्मकरित्या बघेल आणि काहीतरी मार्ग काढण्याचा नक्की प्रयत्न करेल.
शेवटचा प्रश्न, या पूर्ण नवापूर असो किंवा आगाशी परिसरामध्ये रामदास मेहर असो का त्यांचे कार्यकर्ता भूपेश राऊत यांनी भरपूर मेहनत घेतली तुम्हाला विजय करण्यासाठी, तर या गावाचा विकास कशा प्रकारे आता लवकरात लवकर होणार?
मी पहिल्यापासून सांगत आलेली आहे की मी भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार होती. मी एक चेहरा होती, पण उमेदवार मात्र हे सगळे होते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते. त्यामुळे मी आमदार झाल्यामुळे ह्या सगळ्यांना ताकद मिळालेली आहे आणि आमच्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे लोकांप्रती. त्यामुळे मला हा विश्वास आहे की माझ्याप्रमाणे हे सगळेजण ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी मेहनत केली आहे, वसईसाठी मेहनत केलेली आहे, त्यांचीही जबाबदारी वाढलेली आहे आणि आम्ही दिवस रात्र मेहनत करू आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे होते स्नेहाताई दुबे, जे वसई विधानसभाचे आमदार आहे आणि यांनी सांगितलं आहे जेवढे पण विकास कामाचं काम आहे आम्ही निश्चितच पूर्ण करणार आहे, कारण की आज सुरुवात झालेली आहे आणि अनेक 5 वर्षात अनेक काम पेंडिंग आहे, ते आम्ही नक्कीच पूर्ण करून दाखवणार.